दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बुद्धीचे दैवत म्हणून ओळखले जाणारे असे गणपती बाप्पांचे आगमन काही दिवसांवर आले असून शहरात बाजारपेठ आकर्षक अशा सजावटीने सजले असून Nashik महानगरपालिका सातपूर विभागीय कार्यालय समोर शाडू माती व संगम मातीच्या आकर्षक अशा गणेश मूर्ती ठेवण्यात आल्या आहे. चारशे ते सहाशे रुपयेपर्यंत किमतीच्या मूर्ती आहेत असे स्टॉलवर बसलेल्या स्टॉलधारकांनी सांगितले आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.